हे बघा अशी ज्वारी उगवली या. आणि जिथं कोरडीला <clears throat> पडली होती का, जिथं वलच नव्हती तिथं बघा अशी बारीक ज्वारी उगवती या. हे बघा हे आता ही काकरी जी ही ज्वारी जी आहे ती उगवायला लागली आणि पहिली उगवलेली ती मोठी झाली आहे. <clears throat> तर अशी उगवली ज्वारी. म्हणलं पाऊस कसा झालाय कसा नाही रानात नाही यावं. हे बघा ही बारकी जी आहे ही दिसते ती ही परत उगवली पाऊस पडल्यावर. मित्रांनो सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं असेल, नाश्ता झाला असेल. तर मी चहा पिऊन आलोय, आईला नाश्ता करून दिला आणि जेवण काय रात्री परड्या भरायच्या असल्यामुळं तिथं पोळ्या आल्यात, चार पोळ्या आलत्या. मग आई काय म्हणली काही नको करायला, रात्रीच्या गरमच होत्या पोळ्या, मग काय लगेच खराब होत नाहीत म्हणली, नको करायला स्वयंपाक फेपाक काय. <clears throat> मग आलतो रानात, म्हणलं ज्वारी उगवली का बघून यावं कसं काय पावसापासून झालंय. तर पाऊस मोक्यावर झालाय बरं का जरा ह्या बारीच्यानं. हरभरा बी आता कुण्या दिसायला लागले ते आणि ज्वारी बी जरा बरी उगवली आहे. <clears throat> नाहीतर कोरडीला पडल्यावर अवघड होतं लई, म्हणलं काय होतंय काय नाही, पण उगवले जरा पाऊस टायमाला मोक्याला पडला बघा, चांगला झाला. आता ह्याच्यावर एका मुळीवर काही दुसरं पाणी नाही, पण एका मुळीवर येऊ शकतंय धान. तर चला आपण बघूया ज्वारी कशी उगवली कशी नाही ती तुम्हाला दाखवतो. ह्यांनी परत मोडून पेरलं काय की इथलं आमच्या शेजाऱ्यानं, ह्यांनी परत मोडून पेरले, आधी उगवलेलीच नव्हती काय, पहिल्यांदा पाऊसच नव्हता इथे, शेजाऱ्याच्यात बी पाऊस नव्हता. तर तुम्हाला दाखवतो ज्वारी कशी आली ती. हे बघा कडकोपऱ्याने सुद्धा जी कुरडीला पडलं होतं का बी ती उगवायला लागले. कुरडीला पडलेलं बी उगवायला लागले, नाही तर उतळा पातळच होती, पण चांगली उगवली. हा पाऊस मोक्याला झाला बघा हे, त्याच्यामुळं समाधान वाटलं जरा. आता ह्याच्यावर काय वलीवर उगवतं या, म्हणजे एका मुळीवर धान येऊ शकते. तर तुम्हाला दाखवतो जेव्हा. तर आता ह्याला एकदा कोळपावं लागन किंवा मग तणनाशक तर मारावं लागू लागतं. आता ही तर ज्वारी लय पातळ उगवली होती, तर आता ही सगळी ज्वारी उगवली अशी, हे बघा. नाहीतर आधी काहीच उगवली नव्हती, उताळ पाताळ होती, उताळ पाताळ होती. आता ह्याला कोळपू किंवा तणनाशक मारूया, असं काहीतरी करता येईल. पाऊस जरा मोक्याला झाला बरं का, ही बरा झाला. आता कुठं कुठं कुरडीला जी बी पडलं होतं का ते पण उगवलंय, नाहीतर इकडं उताळ पाताळ ज्वारी लईच पाताळ होती ज्वारी, पण आता सगळी दिसायला लागली या.
पण एक सांगतो मित्रांनो, ज्वारी उगवायला लागली पण तण सुद्धा तितकंच उगवायला लागली. डबल रोटरला तरी सुद्धा इतकंच तण बारीक कुणी उगवले ते. आता ह्याला बारीक असं तण ही झालं की लगेच कोळपावं लागन, तेव्हा ती बारीक तण सगळं बुजल्या जाईल. परत कोळपल्यावर बी वाटतं अजून ज्या वल उडती या. आणि तणनाशक फवारावं तर त्याला खाली रान वलं लागतं, त्याच्याशिवाय तण मरत नाही. शेवटी निसर्गाशिवाय काही खरं नाही. ही उगवलीच नव्हती ज्वारीमध्ये, पण ही जेव्हा पाऊस पडलाय तेव्हा ज्वारी उगवली आहे. निसर्गाची करणी नारळात पाणी तसं काम आहे. हा आता कडं कोपरं तर सगळं ज्वारी केलंय ओ रान, ही रान केलंय, खर्च लय झालता, मग आशाने केलंय म्हणलं झालं ज्वारी कडबा निघला, इकलं तर आपल्याला हातभार होईल म्हणून त्याच्या आशाने केलं. पण इकडून इकडं कडेला बी उगवली, आता उगवलीच नव्हती. आशाने केलंय म्हणलं कसं आहे दोन पैसे मिळत्याला म्हणून, पण जरा थोडं पाऊस पडल्यापासून बरं वाटायला लागले. जनावराला गवत तर कसली आली ती बांधायला खायला, हे बघा कमरे इतकी गवत आली ती खायासाठी, पण जनावर नाही ती. <clears throat> येते ती लोक परत कापून नेते. दिवाळी फिवाळी झाली का जानेवारी डिसेंबर जानेवारीमध्ये पुन्हा काय पाऊस नसतो, पुन्हा गवत बी संपलेली असते, त्यावेळेस येते ती गवत. ही पाऊस मोक्याला झाला. आणि सगळे योगेश भाऊ सगळे मला कमेंट यायची, योगेश भाऊ तुमच्याकडे कसं काय पाऊस नाही. आणि खरं आम्हाला एकच पाऊस पडलाय, ती बी सर्व पित्री आमुषाला एक जी पाऊस झालाय का पाणी वाढायचा, त्याच्यावर परत पाऊस नाही झालेला, एकच पाऊस झालाय. लोकांकडं मस्त लोकांच्या तिकडं पाणी लागली, पण आमच्याकडे एकच पाऊस झालाय, असं झालंय. मग हे ह्या आठवड्यात पाऊस पडला त्यांनी बरं केलं, नाही तर मग अवघड होतं असं. म्हणजे वांझ रानात इकडं सुद्धा इकडं दाखवू. हे बघा ह्या ह्या साऱ्याने काही उगवलं नव्हतं, आता ही उगवलेली मोठी आहे आणि ही जी बारकी आहे ती परत उगवली पाऊस पडल्यावर. हे बघा ही ही पाऊस पडल्यावर उगवली या, नाहीतर आधी काही नव्हती उगवलेली म्हणजे ह्या साऱ्यात. आणि जिथं वल होती तिथं उगवली होती, असं झालं. कारण ही डबल रोटरला होतं ना. हो का, गवत किती उगवायला लागले हे गवत सुद्धा बारकं लगेच ज्वारीच्या आधीच गवत सुद्धा उगवायला लागले.
तर ही ज्वारी थोडी ह्याच्या एवढी झाली का कोळपलं तरी पण चालतंय, म्हणजे बारीक तर सगळं बुजल्या जाईल. आता ह्याला काही पाणी नाही आपलं हा ह्याच्यावर. आता इथून पुढचं काही पावसाची गॅरंटी नाही, हा ह्या पावसावरच येणार. आता काळं रान असल्यामुळं दमधरीच रान आहे बरं का. बघा इकडे हरभरा बी उगवलाय, पण हरभरा लय दाट झाल्यानं वाटतंय जरा मला तर. हरभरा काहीच उगवला नव्हता आणि पाऊ पुण्याच्या पावसामुळे उगवलाय, पण हे दाटच झालं वाटतंय जरा हरभरा. हे बघा असं हरभरा उगवला आहे. हे का हरभरा कोण्या दिसते ते हरभऱ्याचे दिसायला लागले ते. हरभरा बी उगवलाय. आता ह्याला काही पाणी नाही, आता काळा रान असल्यामुळे जरा वलेवर येईन, कारण आता इथनं काही पुन्हा समजा पाणी लागलं तर पाणी नाही आपल्याला, आणि इथून पुढचा काही पाऊस आपला नाही. दुर्दैवानं जर योगायोगाने जर पडला किंवा ह्याच्यात तर पडला, अवकाळी जर पडला तर बरं होईल आताच्या सारखं. आताच्या आणि बऱ्याच जणांनी ज्वारी पेरल्या होत्या बरं का. प्रत्येक जण म्हणायचे आमची ज्वारीच उगवली नाही, पातळ उगवलीच नाही. आता तिथे शेजारी सुद्धा आमच्या त्यांनी मोडून पेरले, आणि तिथं पलीकडे बी येताना वाटलं आहे त्यांनी बी आमच्या अगोदरच पेरलं होतं, दोन दिवस कोरडीलाच पडलं होतं, कुठंतरीच एक ठोंबडा दिसायचा. <clears throat> पण आता चांगलं उगवलं या. आता म्हणजे चांगलं बा मागच्या पावसामुळं चांगलं तराट दिसायला लागले. <clears throat> तर ह्याला काही पाणी नाही. आता हरभऱ्याला जर एखादं परत पाणी भेटलं असतं का तर चांगलं आलं असतं हरभरा, पण ह्याला पाणी द्यायचं कुठलं. आणि मला काही ताई काही ताई दादाची कमेंट आली ती, योगेश भाऊ शेजाऱ्याचं पाणी विचारा. दादा मी विचारलं त्यांना पाणी, पण कसं असतं नाही म्हणल्यावर नाही औषध नाही, कारण ते म्हणलं नाही लागतंय आम्हाला पाणी, त्यांचं हिथं बी रान आहे पाच एकर, तिकडं बी रान आहे, असं दोन तीन ठिकाणी रान आहे त्यांचं, त्याच्यामुळे त्यांना लागतंय. विहीर भरली मस्त, लागू न लागू पण नाही म्हणल्यावर विषय संपला ना, आपण त्याच्यात जास्त म्हणजे हे करू शकत नाही, इंटरेस्ट घेऊ शकत नाही. नाही म्हणल्यावर त्यांच्या त्यांना आपण काही बळजबरी करू शकत नाही. मग विनंती केली ती. आणि हरभऱ्याला एखादा येडा जर दिला का नाही पुन्हा हरभरा बरं होईल, जर चांगला होईल. पण आता काय असं काय ह्या वर्षी होईल, पुढच्या वर्षी मग ह्या वर्षी घर झाल्यावर पुढच्या वर्षी काहीतरी होईल. पण ह्या वर्षी पाऊस जरा म्हणजे चांगला झाला, पेंडवालता झाला परतचा पाऊस लय जास्त नाही झाला पाणी वाढायचा.
<coughs> पण पेंडवाल तर झाला. आणि परतच्या पावसाने, दीपावलीतल्या पावसाने खरंच चांगलं केलं, सगळ्यांचं चांगलं केलं. ज्वारी उगवते तरी झाले, निदान कमरं मांडीला आलं, बारीक बारीक बुंगऱ्या बुंगऱ्या मुंगऱ्या जरी आला तरी चार दोन ठिकी झाली, एखादा ठिकं ठेवलं, बाकीचं काही इकलं तेवढाच आपल्याला दोन पैशाचा बांधकामाला किंवा बोरला आधार होईल. हे आशावर मी रान पण केलंय. म्हणलं त्यातली ज्वारी खा, आता उगवली चांगली ज्वारी, त्यातली जरी एखाद्या तुकड्यातली खायला झाली, एखाद्या तुकड्यातली गेली बटईनं काय दोन पिशव्या चार पिशव्या काहीच्या पाच दहा हजार जरी झालं तरी इकडं तिकडं <clears throat> बोरचा जरी खर्च निघाला तरी बरं होईन, अशा आशा आहे मला. आणि तुमची सगळ्याची साथ सहमती असेल तर देवाची साथ आहे, तुमची बी साथ सगळ्याची असेल तर नक्कीच पुढच्या वर्षीपर्यंत बोर होईल. पीक पाण्याने बी साथ द्यावी. हरभरा बी थोडा झाला म्हणजे केलाय, हरभरा बी कोरड बाही आहे पण ह्याला काही पाणी नाही. ह्या पावसाच्या जीवावर केलंय, देवाच्या आशावर केलेलं आहे. पण ह्याला दोनदा रोटर, एकदा फणलंय, पुन्हा रोटरलं, पुन्हा तिसऱ्यांदा रोटरलं, पुन्हा जव ज्वारीच्या टायमाला अजून चार, असं चार वेळा रोटरलंय, तरी पण गावात तण येतंयच. कुठनं इतकं तणाला उताडा आलाय कुणाष्ट बारीक. आता हरभरा उगवायला लागलाय आणि त्यातनं तण तितकंच बारीक दिसायला लागले. आता ह्याला लय अवघड झाले. आता ह्याला इथं काकऱ्या घालायच्या म्हणलं तरी बी तणनाशक फव हे करताना अवघड आहे. तणनाशक फवारायचं म्हणलं की वलं लागतंय आणि कोळपायचं म्हणल्यावर वल उडून जाते. पण बघू काहीतरी करूया. जास्त जर गावात वाटलं तर शेवटी कोळपल्याशिवाय किंवा तणनाशक फवारल्याशिवाय भाग नाही, काहीतरी केल्याशिवाय. थोडं जरा समाधान झालं उगवलं, कारण ह्याला खर्च लय केलाय, छत्तीस हजार रुपये खर्च झालाय जवळजवळ, त्याच्यामुळं टेन्शन यायचं लय. पण थोडं जरा समाधान वाटलं आता सगळं, म्हणजे उगवण चांगले दिसल्यामुळं बरं वाटायला लागले. असं मित्रांनो जायचंय घरी आता. स्वयंपाक केला नव्हता, रात्रीच्या पोळ्या आलत्या, आईला नाश्ता करून देऊन आलोय. आणि नाश्ता केल्यावर परत आई जेवण उशिराच करते. इथपर्यंत हरभऱ्याचं बी पडलेलं आहे. इथून इकडं ज्वारी पडलेली आहे वाटतं, इथून इकडे ज्वारी दिसतीये. असं मित्रांनो चाललोय घरी आता. चला मग निघतो घरी, आईला द्यायचं जेवण करायला बी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, तिथून ज्वारी पडली. अकरा सारा आहेत म्हणायचं हरभऱ्याचं.
काय करताय भाऊ? चांदेवेलाच लय आहे ह्याच्यात.
हा ह्या आता इकडं पाताचं ह्या ह्या साऱ्यात लय होतं. पुन्हा म्हणलं अजून
आणि ही बारीक तण लय उगवलं या.
हम्म पुन्हा काय होतंय जळायला लागलो ह्याला औषध आण म्हणतो तरी बी आणाय नाही. हे का कसं शेंड सगळं जळायला लागलं आहे का?
बोरीत पडायला लागली रामूला. त्याचं रोप कांदा लावायला टाकले, पावसाने इगरले काय काय रोप लय जणांची ढवळाची. किती किलो टाकले आम्हाला रोप?
दीड दोन किलो.
आणि खालचं
ती बी थोडी
दोन एक एकर लागून निघते का ह्याचं? नाही निघत.
काय माहिती आपलं घरचं बी आहे म्हणून टाकलंय, पण कमी पडून म्हणून ती बी टाकलं परत. ह्याला पुरायचं नाही.
चांदीवेल लय उगवलं. आमच्यात बी काय झाले ज्वारी हरभरा आता दिसायला लागलाय बरं का, पण भाऊ इतकं गावात उगवले का थुकाय जागा नाही.
हम्म फवारायचं
फवारून पुन्हा ओल राहील का हो खाली? काय मरते काय पुन्हा नाही.
शीतलल्यावर
<clears throat> आता हिथनं कुठला शितोडा, आता काय पाऊस आहे, आम्हाला काय पाणी आहे, कोरड बाई आहे राणा.
शीतललं गेलं की सुधरून जायचं.
पाच सहा एकर रान कवा
ह्या काही लय लय जुलाब जळले राव ह्यातलं मूर्खा जर जळले ह्या दोन तीन वाप्यातलं तर
नाही येईल की. दुही पडली होती दोन दिवसात मागच्या.
दुई पडली याला सांगतोय मी तर.
कांद्याचं रोप टाकले शेतकऱ्याच्या मागं किती अवघड आहे. तीन साडेतीन हजार चार हजार रुपये किलो रोप आहे बी आहे. असं उगवलंय आता इकडं लावायचं. चांदीवेलाच लय उगवलंय, चांदीवेला लागेल तेवढंच टाकते ती. तांदूळशाची भाजी आहे खायला मस्त, रानात दिसली आम्हाला म्हणून घेऊन चाललोय तांदूळशाची भाजी. <clears throat> लसणाची फोडणी टाकून कडक भाकरी मस्त लागते. तर भाजी ही बाजारात भेटत नाही आणि मस्त हिरवगार तर एवढीच भेटली, बाकीची काही गवत बिवत आहे सगळं. तर मित्रांनो कोणाकोणाला आवडते तांदूळशाची भाजी? तांदळशाची नावच आहे तांदूळशाची, कशा पाय पडलं काय पडलं मला माहीत नाही, पण तांदूळशाची भाजी म्हणतात ह्याला. अजून बघतो थोडी कुठं भेटली तर, पण काही नाही दिसत आता, एवढी तरी भेटली या. आता इकडं नाही कुठं. लसणाची फोडणी टाकून मस्त लागते खायला ही. सराटे पण उगवते त्याला, सराट्याची भाजी पण चांगली लागते खायला. कुंजराचीच भाजी लय उगवली. बंटिया लगा, बंट्या ओळख आहे का नाही? बंट्या गोडा वळतोय. या बंटिया, या बंट्या, बंटिया या चल. <laughs> बंट्या का या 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 चल. काळ्या कुठे गेला काळ? बंट्या का रे बंट्या, या या चल. कुत्र लागलं भोकाय मला.
आलोय मित्रांनो रानात ना आता.
ती पोळी खाऊन टाकते एक खाली.
आई जिवली या, जिवली म्हणते आई. रानात ना आलोय आता. हे हादग्याचं फुल आहे, थोडं आणलंय.
खा.
हादग्याचं फुल दिलंय, भाकरी. आई तरी जेवली म्हणते या.
ये दे बाबा.
तर चला मित्रांनो, झाले रानात आलो सगळं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.